सेल्फी ठरते जीवघेणी, बोरणे घाटात युवती पडली दरीत, वन समिती होमगार्डने केले रेस्क्यू. सातारा जिल्ह्यात अतिवृष्टी सुरू आहे. पर्यटन स्थळे, धबधबे बंद आहेत. मात्र अतिउत्साही पर्यटक मात्र जीव धोक्यात घेऊन धबधब्याकडे जात आहेत. अशीच एक घटना ठोसेघर रस्त्यावरील बोरणे घाटात घडली. सेल्फी घेण्याच्या नादात युवती दरीत पडली. त्या युवतीला वन समिती होमगार्डच्या युवकांनी दरीतून बाहेर काढले आहे. सविस्तर घटना अशी की मायणी येथील रुपाली देशमुख ही तिच्या मित्रपरिवारासोबत मान्सून पर्यटनासाठी सज्जनगड ठोसेघर येथे आले होते. त्यावेळी बोरणे घाटातील कठड्यावर ते फोटोसेशन करत असताना सेल्फी काढण्याच्या नादामध्ये तोल जाऊन खाली खोल दरीत पडली. ठोसेघर वन समितीचे प्रवीण चव्हाण, प्रथमेश जानकर, प्रतीक काकडे, रामचंद्र चव्हाण तसेच होमगार्ड अविनाश मांडवे, सागर मदने यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. होमगार्ड अविनाश मांडवे यांनी आपला जीव धोक्यात घालून दोरीने खाली उतरून रुपाली देशमुख या युवतीला दरीतून बाहेर काढले. तसेच पुढील उपचारासाठी तिला खासगी रुग्णालयात दाखल केले. सध्या या परिसरात पर्यटकांना येण्यासाठी नो एंट्री आहे. मात्र पर्यटक पोलिसांना चकवा देऊन या परिसरात जात आहेत. Lokvrutta news.